मधले येते तुम्हाला.
हे कितीला आहे?
350ला येतं.
350 रुपयाला.
मध्ये येतं.
कितीला आहे?
नॉर्मल मध्ये येतं.
आपण नॉर्मल मध्ये पण छान आहे. कितीला आहे? कितीला आहे?
350.
250 रुपयाला.
750 बोलते दादा, कम.
हा पण छान आहे. हा फॅन्सी वाला थोडी हे प्युअर उलन आहे.
ये प्योर ऊन का रहता है, ये डबल जेली में रहता है इसके.
अच्छा, डबल जाळी. कितीला आहे?
उलन कसे आहेत? उलन
अच्छा, उलनचे कितीला आहेत? सिंगल आहे ना, 450 रुपयाला आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलोय परेल ईस्टला आणि परेल ईस्टला आहे ना, तुम्ही ब्रिज जसं खाली उतरतात तर गौरीशंकर आहे आणि गौरीशंकरच्या समोरच आहे ना पेट्रोल पंप आहे. त्या पेट्रोल पंपच्या बाजूलाच आहे ना एक मार्केट भरतो. तो सकाळी आहे ना 8ला चालू होतो तर रात्री 10 वाजेपर्यंत असतो. आणि या मार्केटमध्ये ना आपल्याला आहे ना सगळे काही आहे ना थंडीचे प्रोडक्ट बघायला मिळणार आहे, जसं काही स्वेटर, जॅकेट, हँगलोज असं बरेच काही आहे ना आपल्याला प्रोडक्ट बघायला मिळणार आहे. तर चला मग आता सुरुवात करूया. हे बघा, हे सगळ्यात पहिले मी तुम्हाला दाखवतोय. बघा, हा मार्केट आहे ना पूर्ण असं लाईन आहे बघा, तिथपर्यंत हा भरलेला आहे. आणि सगळ्यात पहिले बघा, या आपण इकडे आहे ना या दादांकडे जाऊया. नमस्कार दादा.
नमस्कार दादा.
नमस्कार. हे बघा, यांच्याकडे सगळे थंडीचे आहे, लेडीजचे पण आहे, जेंट्सचं पण आहे ना.
सगळं थंडीच आहे, सगळं पण मिळतं तुम्हाला, पोरामध्ये सगळं पण मिळते तुम्हाला.
तर मला सुरुवात पोरांपासून कर ना, पोरांपासून दाखव.
पोरा किती वर्ष पाहिजे तेवढंच मिळतं. 2 महिन्याचे, 3 महिन्याचे सगळं येतं तुम्हाला.
अच्छा, 2 महिने 3 महिने सगळ्यांचं.
हा, सगळं येतं. 1 वर्ष येतं तुम्हाला.
अच्छा, ही पॅन्ट आणि कितीला काय प्राइस आहे याची?
या 2 वर्ष, 2.5 वर्ष. अरे 450 रुपये.
450 रुपये.
लई कमी येतं येतं.
हे कितीला आहे?
ते 650.
हे 650 रुपये.
हां हां, कमी होतं, कमी होतं, बार्गेन येतं.
कमी पण होतात ना भाव? भाव काय फिक्स नाही आहे ना, कमी होतो ना? कमी होतो. आणि स्टार्टिंग कितीपासून आहे म्हणजे लहान मुलांचे?
लहान म्हणजे 1 महिना, 2 महिने येतं.
1 महिन्याचे दाखव.
हां, 1 महिन्याचं एक येतं 0% येतं.
अच्छा, हे 0 पासून. हे कितीला आहे?
वर्षामधले येते तुम्हाला.
हे कितीला आहे?
350ला येतं.
350 रुपयाला.
0 साईज, 0 साईज आहे.
ही 0 साईज मस्त आहे रे ही पण.
प्युअर उलन असतं, मोजा टोपी सगळं येतं याचा. टोपी मोजा सगळं येतं.
अच्छा, पूर्ण सेट येतो, टोपी आहे, हे बघा, हे मोजा आहे, पॅन्ट नाही का याला?
हां, कोणासाठी येतं. याला पॅन्ट येत नाही.
अच्छा, कितीला आहे?
हे 350 रुपये.
हे 350 रुपयाला आहे. 0 साईज आहे ना ही?
नाही, 0 साईज एकदमच.
आता मला लेडीजचं दाखव ना, हे दाखव.
ते माझ्या फॅन्सीमध्ये पाहिजे, फॅन्सीमध्ये येतं आहे.
सुंदर आहे.
नॉर्मलमध्ये पाहिजे, नॉर्मलमध्ये येतं.
कितीला आहे
हम 1150 बोलते हैं दादा, कम हो जाता है इसमें.
हे? किती? अच्छा, 1150 बोलतात पण कमी होतात. अजून दाखव मला जरा पॅटर्न लेडीज मध्ये.
कुठला पाहिजे जो घे तुम्हाला दिखा बघ, 4-5 दिखा.
हा, 4-5 पीस दाखव ना मला.
नॉर्मलमध्ये येतं,
हा, पण नॉर्मल मध्ये पण छान आहे. कॉलर we आहे ना.
एकदम प्युअर उलन असते.
मस्त आहे. कितीला आहे?
बोलते हैं ज़्यादा कम हो जाएगा.
अच्छा, 650 बोलतात पण कमी होईल. याच्यामध्ये काय साईज असते का?
आम्ही पण 6 3 वर्ष, 3 वर्ष छान आहे, 3 महिन्याला यायला लागले आम्ही पण.
पण याच्यामध्ये काय साईज असते काय? या लेडीज मध्ये साईज असते काय?
हा साईज असतं, सगळा साईज येतं, मोठा पण
हाँ, साइज रहता है.
मोठी साईज दाखव, मोठी साईज.
एक दोन मोठे साईज असतं. येते का? येते का? 48 साईज असतं लास्ट.
मोटी
किती? 48.
हा, 48 साईज लास्ट येतं.
आणि कितीला 48 साईज?
ते 700 रुपये.
700 रुपये, म्हणजे 50 रुपये जास्त.
50 रुपये जास्त आहे, 50 रुपये कमी करून देतो.
अच्छा, आणि याच्यात पण कमी होईल. आणि चांगले आहे, उलनचे आहे, प्युअर उलन आहे ना?
प्युअर उलून असतं. आम्ही पण नेपाळी मार्केट असते.
अच्छा, याला काय बोलतात नाव?
हे सगळं नेपाळी मार्केट असतं, सगळं नेपाळी मार्केट असतं.
नेपाळी मार्केट बोलतात. यामध्ये कलर ऑप्शन आहे बघा, हे आपण बघू शकतो. बघा एवढे कलर आहेत. हा बघा, हा एक दाखव ना मला.
ये वाला बोलेगा तो ऐसे में सादे वाले में बोलेगा तो 550 तक होता है, इसमें और थोड़ा कम हो जाएगा.
अच्छा, हे 550 रुपयाला आहे, है ना? 550 रुपयाला.
तो 550 कम हो जाएगा, कमी होगी.
आणि याच्यात पण अजून कमी होतील.
आपको शॉल चाहिए तो शॉल मिलेगा और ये जाली वाला ऐसे चाहिए तो ऐसा मिलेगा.
अरे वा, सुंदर शॉल आहे रे. ये
स्टॉल होते जसा तसा घालायचा.
स्टॉल आहे ना ये? कितीला आहे? कितीला आहे?
250.
250 रुपयाला.
हा, 250ला.
चांगली आहे रे, मस्त.
एकदमच चांगले असतात, सगळ्या मुलांचे असतात.
अजून जेंट्स मध्ये दाखव मला.
जेलमध्ये ते येतं की तुम्हाला तसं येतं, इन शर्ट येतं, सगळं येतं तुम्हाला.
हे कितीला आहे?
450.
हे 450.
हां,
अच्छा, यामध्ये दाखव, प्लेन मध्ये दाखव एक मला.
प्लेनमध्ये आहे की सगळं एकच रेट.
अच्छा, हे पण 450.
हे पण 450.
ये उड़ी वाला है, बिना चेन वाला, बिना चेन 850 950 ऐसा बोलता है लोग, कम करके दे
हे उडीवाला आहे, कितीला आहे? अच्छा, 850 950 बोलतात पण कमी करतात.
ते वसवाल येतं बघा, वसवाल वसवाल
वॉशेबल आहेत ना हे? अच्छा, ऑसवॉल
वसवाल ब्रँडेड असतं.
ब्रँडेड असतं ना हे?
इसमें चाहिए तो बच्चों का भी मिल जाता है इधर, बच्चे लोग का है कितना 7 साल, 8, 6 साल, 7 साल, 8 साल तक आ जाएगा.
हे किती वर्षाचं आहे? अच्छा, 6 वर्ष, 7 वर्ष, 8 वर्ष.
आम्हाला पण 3 महिन्याचा धंदा येतं. आम्ही पण ते कुठं पण घेऊन वाला ते येतं.
कितीला आहे?
ये 700 बोलते हैं थोड़ा कम हो जाता है.
अच्छा, हे 700 बोलतात, त्याचे कमी होतात.
ये उड़ी वाला है ना, चेन वाला है, वॉशेबल कपड़ा है, धोने के लिए हाँ वॉशेबल है.
वॉशेबल आहे ना?
और लेडीज जैकेट चाहिए तो लेडीज जैकेट मिल जाता है इधर. लेडीज जैकेट चाहिए तो लेडीज जैकेट मिलता है.
हे कितीला आहे?
वो ये वाला 1250 ऐसा 1300 ऐसा बोलता है, ज़्यादा कम हो जाता है.
अच्छा, 1250 1350 बोलतात पण कमी होईल याच्यामध्ये पण.
हे कमी होणार, सगळा कमी होणार.
आणि याच्यामध्ये हाफ आहे का? हाफ हाफ
आप येते
आप नहीं ना
दाखव, सिवलेस दाखव.
आपको बटन वाला पाहिजे तो बटन वाला मिलेगा.
हा, हे बघा, हे कितीला हाफ मध्ये?
ये वाला 750 बोलते हैं दादा, कम हो जाता है.
अच्छा, 750 बोलतात पण कमी करतील.
कुठं पण घेऊन जा तुम्ही, कमी होतं ना.
कमी होणार ना भाऊ?
ऐसे में मिल जाता है.
कमी होणार, कमी होणार.
अरे हा पण छान आहे, हा फॅन्सी वाला.
ते सीधा करते समजून घ्या.
हा पण कितीला आहे?
सेम है.
सेम आहे, 750. हे सगळे उडीवाले आहेत ना?
हाँ, एवढी वाला है, लेडीज का है.
सगळं लेडीज मध्ये आहे.
हे लेडीज मध्ये आहेत ना? काय प्राइस मध्ये आहे?
ते 750.
ये वाला 850 से 750 ऐसा बोलते हैं, 750, 850 ऐसा बोलते हैं.
750. अच्छा, 650, 750, 850. कमी करतील.
हा,
म्हणजे मेन आहे ना इकडं कसं बार्गेनिंग करता आली पाहिजे. बार्गेनिंग केली ना तर मग कमी करतात हे लोक. आणि कॅप बी पाहिजे काय? Cap cap.
सगळं येतं, कॅप सगळं आहे.
अच्छा, तिकडे आहेत काय? हा, थांब ना, येतो परत सांगतो.
चॅनल कुठला दादा?
हे दाखव, हे
सगळा पॅटर्न येत आहे, खिसे गिसा सगळं येत आहे. हे कमी रेटला द्यायला लागले आम्ही पण.
छान आहे. हे चमकीचं आहे काय?
हा, प्युअर उलनचे असतं.
प्युअर उलनचं. कितीला आहे?
ते 600 रुपये.
600 रुपये. अच्छा, यामध्ये कलर ऑप्शन आहे बघा, एवढे कलर आहेत.
सगळं आहे.
हे बघा, 1 2 6 कलर आहेत ना.
सहा कलर येतं बघा. हा, सहा कलर.
अच्छा, चल, thank you. हे बघा, आता हे बाजूला पण आहे बघा, ह्याच्याकडे पण थोडे तेच आहेत. बघा, ही शाल दाखव ना, ही. छान कलर मस्त आहे. कितीला ही?
ये वाला 750 का है।
750. अच्छा, 750ला आहे का रे?
हाँ,
त्याच्याकडे ती 250 वाली पण थीम होती.
वो वाला है,
अच्छा, ही दुसरी आहे काय? थोडी हे प्युअर उलन आहे.
ये प्योर ऊन का रहता है, ये डबल जेली में रहता है। इसमें
अच्छा, डबल जाळीमध्ये आहे, ती सिंगल जाळीमध्ये. हा, म्हणून ही क्वालिटीच्या वरती आहे ना.
क्वालिटी के ऊपर रेट है।
ही 750ला आहे.
दोनों साइड आएगा, ऐसा भी आएगा, वो भी आएगा. ऐसा पीने के पैसा आएगा. 750 रुपये.
हे काय आहे?
ये शॉल है, दोनों साइड आएगा, ऐसा भी आएगा, ऐसा भी आएगा.
अच्छा, शॉल आहे. कितीला ही?
750.
750.
कमी होता दादा.
आणि काय?
ये बच्चों के लिए जैकेट रहता है, 4 से 5 साल के बच्चे रहते हैं ना, उन लोग के लिए जैकेट।
अच्छा, लहान मुलं आहे. हे कितीला येतात?
ये वाला आ जाएगा 650, 650, 550।
750.
फिक्स रेट नहीं रहता है।
याच्यामध्ये किती वर्षापर्यंत असतात?
इसमें आपको 5 से 6 7 साल तक के मिल जाएगा।
अच्छा, 5 वर्षापासून ते 7 वर्षापर्यंत.
हे बघा, हे पण एक लहान मुलांचे आहेत.
ये वाला 1 से 1.5 साल के बच्चों के लिए पैंट और सूट रहता है,
अरे वा, हे बघा पॅन्ट दाखव जरा असं.
और सूट रहता है, हुडी टाइप में सूट रहता है, पूरा ओन का रहता है प्योर.
प्युअर आहे ना?
हाँ, ये 1 से 2 साल के बच्चों के लिए.
हे किती वर्षाचं आहे? अच्छा, 1 ते 2 वर्षाचं. कितीला आहे?
ये वाला 550.
550. छान आहे, क्वालिटी मस्त आहे.
नीट रहता है, एक नंबर का माल रहता है, लोकल माल नहीं रहता.
अच्छा,
सगळा टोपी गिपी सगळा आहे.
हे बघा, हे जॅकेटमध्ये पण आहे बघा. हे दाखव एक जॅकेटमध्ये.
लेडीज फैंसी में रहता है.
लेडीजचं आहे ना हे? हे कितीला आहे?
ये वाला 950.
950.
कम हो जाएगा, फिक्स रेट नहीं रहेगा,
मटेरियल जबरदस्त आहे, पण मटेरियल खूप छान आहे आणि फिक्स रेट नाही, कमी होते.
कमी होता है, फिक्स रेट नहीं रहेगा.
चालेल, thank you. हे बाजूला आता हे बघू तर दादांचं. हे बाईकचं आहे का काही जॅकेट आहे असं?
जैकेट है, जैकेट.
हे दाखवा जरा एक. कितीला आहे?
ये 1250.
अच्छा, 1250.
यूट्यूब है
आणि हे बघा इकडे कॅप आहेत ना? काय प्राइस आहे कॅपची?
इसका 150 रुपये।
अच्छा, 150 रुपये. हे किती वाले आहेत?
ये 200 का है, ये 150 का।
अच्छा, हे 200 वाले आहेत. हे बघा, हे 200 वाले आहेत आणि हे 150 वाले आहेत. आणि हे?
ये वाला भी 150 का है।
अच्छा, हे पण 150. आणि लहान मुलांचे कितीला आहेत?
लहान मुलांचे 100ला आहे।
अच्छा, 100ला आहेत काय? लहान मुलांचे 100ला आहेत. छान आहे.
चप्पल बिप्पल सगळं आहे आता बघा.
ही बघा चप्पल बघा,
थंडी मला हे येत आहे.
कितीला आहे चप्पल?
300ला आहे.
300ला आहे.
जोडी साईज सगळा येत आहे साईज.
याच्यामध्ये किती साईज येते लहान?
7 मंथ से आगे तक रहेगा। बच्चों का चाहिए तो ऐसा में मिलेगा।
बच्चों से चाहिए तो बच्चों का
अच्छा, ते कितीला आहे?
ये वाला 100ला है तो ये 150।
अच्छा, 100 150, म्हणजे 7 महिन्यापासून इकडे चालू होतात ते मोठ्यांपर्यंत पण आहे.
चालू होतात.
हे बघा, हे मेलचे आहेत ना, पुरुषांचे आहे ना?
हां,
हे कितीला आहे?
300ला येत आहे.
300ला.
हां, कमी करून येते. 300 रुपये सांगितले आम्ही, कमी करून.
आणि अँग्लो?
ये हैंड ग्लोव 250 का है, ये 200 का है।
अच्छा, हे 250 रुपयाला आहे आणि हे 200ला आहे.
अलग अलग है।
आणि हे कितीला आहे?
180 का है, 200।
हे पण 200 आणि हे 180.
उलन का चाहिए तो उलन का,
अच्छा, उलनचे कितीला आहेत?
उलन का 100, 150, 100।
अच्छा, 100 150 100. आणि इकडे जॅकेट आहे.
तेच जाईल लेजर असतं
लेदर आहे,
आहे ना, ओरिजिनल लेजर असतं.
ओरिजिनल लेदर आहे? ओरिजिनल आहे ना? अच्छा, ओरिजिनल नाही, रेक्झिन आहे.
लाल
एक दाखव बरं कितीला आहे.
कितीला आहे?
ये 1100, 1100.
अच्छा, 1100 रुपयाला आहे. इकडे सगळे आता इकडे सेम तसंच आहे.
नाव काय चॅनल?
अक्षय.
अक्षय कुठं आहे काय नाही, अक्षय बरे.
अक्षय कांबळे.
कांबळे.
हो, हे बघा. आणि इथं चादरी आहेत. इकडे कोण आहे? इकडे कोण आहे? हे बघा, इकडे चादरी आहेत. हे बघा, हे सगळ्या चादरी आहे. कशी दादा ही?
ये 1500 रुपये का है।
1500. ही किती बाय किती आहे?
6 बाई 7 का है।
अच्छा, 6 बाय 7ची आहे. आणि ही?
ये 1200 रुपये का है। पैसे ही साइज है, थोड़ा हल्का है।
अच्छा, साईज सेम आहे पण 1200 रुपयाला आहे.
तो और भी कम है।
हे किती वाले आहेत?
तो 700 रुपये का।
हे 700 रुपयाला आहे.
अलग अलग रेट का आता है।
अच्छा, म्हणजे आपल्याकडे फक्त चादरी मिळतात ना तुमच्याकडे? तुमच्याकडे फक्त चादरी आहेत ना?
हाँ,
ही एक दाखवा ना मला, ओपन करून दाखवा ना. छान आहे, सॉफ्ट आहे, मस्त. कितीला आहे दादा ही?
450 सिंगल है।
सिंगल आहे ना? 450 रुपयाला आहे. यामध्ये कलर ऑप्शन पण आहे बघा, खूप कलर ऑप्शन आहे.
वीडियो बना रहा है। हमारा यूट्यूब में वीडियो डालने में कितना आएगा दादा?
आणि हे कितीला आहे दादा?
ये 1200 रुपये का है।
1200 रुपयाला.
तो वैसे 950 रुपये का है।
हे कितीला? 950.
हाँ, सिंगल।
ही सिंगल आहेत काय? 950 रुपयाला सिंगल. इकडे कॅप आहेत. कसे आहेत हे कॅप?
200 रुपये का, 200 रुपये।
हा, 200 रुपये. आणि हे वाले?
अभी 200, ये वाला 150, ये 150 है।
हे पण 200. अच्छा, हे 150.
और ये लेंगे 300 रुपये है।
अच्छा, हे 300 रुपये.
लेडीज़ का चाहिए
लेडीज का कितने काय?
ये फोटो निकाल.
ठीक है, ये लेडीज़ का 350 है।
अच्छा, लेडीजचं 350.
वेलवेट का है, हाँ, सबसे हाई क्वालिटी है।
आणि हे कितीला आहे तिकडे?
ये आपको पड़ेगा 550 सेट है ये।
अच्छा, 550ला जोडी.
हाँ, जेंट्स लगाओ या का लेडीज लगाओ, ये देखो, ये यहाँ से लेके यहाँ तक रहेगा, ऊपर से टोपी रहेगी। हाँ, ये सेट कलर मिल जाएगा इसमें।
अच्छा, सेट कितीला आहे बोलले?
ये है 550 रुपये।
550 रुपयाला सेट आहे.
हाँ, जेंट्स लगाओ या लेडीज लगाओ, कोई भी लगाओ, ये 200 रुपये।
आणि हे कितीला आहे ते? 200.
कलर मिल जाएगा इसमें, एक नंबर चीज़ है।
वो कम ज़्यादा हो जाएगा. कितना हमसे है सर? हेलो.
अच्छा, सिवलेस आहे. कितीला आहे?
550 का सर.
अच्छा, 550. हे कितीला आहे दादा?
750.
750.
कमी होईल, फिक्स प्राइस नसतात, बार्गेनिंग होते थोडाफार.
फिक्स नसतात ना, कमी होतात. हे दाखव ना दादा.
हा जेंट्स आहे.
जेंट्स आहे ना? हे कितीला आहे?
850.
850. लेडीजमध्ये दाखवा ना मला कोणते नवीन असे काय आलेत.
हे सगळं व्हरायटी आहेत, भरपूर व्हरायटी आहेत. लेडीजमध्ये तरी अनगिनती व्हरायटी आहेत. हे सगळं आहे बघा, लेडीजसाठी स्पेशल स्वेटर म्हणतात.
अच्छा, हा 3/4 आहे ना, लॉंग आहे ना?
हा लॉंग आहे, लॉंग.
कितीला आहे हा?
1250 रुपये.
1250. यामध्ये कलर आहे बघा.
कलर भरपूर आहे. युट्यूब चॅनल आहे.
हा एक दाखवा, हा दाखवा ना. हा कितीला आहे?
1250.
1250. हा वाला सेम 1250.
सेम प्राइस, कम ज़्यादा हो जाएगा.
छान आहे हा, मस्त आहे हा, सुंदर आहे आणि कमी होईल. आणि ते जॅकेट
जर्किनमध्ये वेगळे वेगळे व्हरायटीज आहेत, रेट पण वेगळे वेगळे आहेत.
स्टार्टिंग काय आहे?
स्टार्टिंग आपल्याकडं 800 पासून 1600 पर्यंत आहे.
अच्छा, 800 पासून ते 1600 पर्यंत आहे.
क्वालिटी चांगली आहे, फर्स्ट कॉपी आहे सगळं.
अच्छा, फर्स्ट कॉपी आहेत काय?
बोला आपको मैं कि 40 आएगा परफेक्ट साइज. और कुछ चाहिए नहीं?
फुल आहे ना व्ही मध्ये?
हाँ, लेडीज का सर.
लेडीज आहे ना हे?
हाँ सर.
कितीला आहे?
650, 650.
650.
कलर बहुत अच्छा है मैडम, निकालने का जरूरत ही नहीं है.
अच्छा,
और ये क्या है, खास करके वो लोग साड़ी ज़्यादा पहनते हैं ना, तो उसको ज़्यादा सूट करेगा.
ते बघा, हे आता पूर्ण असं मार्केट आपण कव्हर केलेलं आहे. आणि इकडे आहे ना, इकडे पण मार्केट चालू आहे सध्या. इकडे कसं माहिती का, आता ऊन जास्त आहे ना, त्यामुळे कसं थोडे चादरी टाकलेले आहेत. पण 3 महिनेच असतो हा हे धंदा, हे 3 महिनेच असतात. ते नेपाळवरनं येतात.
नमस्कार दादा. दादा काय लहान मुलांमध्ये काय प्राइस आहे?
350.
350. किती साईज आहे?
0 साइज
0 साईज. आणि ही वाली साईज
1 साल की।
1 वर्ष. कितीला आहे?
450।
450. आणि हा दाखवा एक पॅटर्न. हा कितीला आहे दादा?
850।
850. आणि हे प्लेन मध्ये
ये 850।
हे कितीला आहे? हे पण 850.
850।
कपडा चांगला आहे हा,
काश्मीरी उलन है।
छान आहे. यामध्ये पण कलर आहे बघा. हा बघा, हा पण एक मस्त कलर आहे. हे पण सेम 850. आणि लेडीज मध्ये असं काही नवीन पॅटर्न नाही आलाय काय? कितीला आहे?
1050।
1050. छान आहे. त्यामध्ये कलर किती आहेत?
दो कलर मिलेंगे।
अच्छा, 2 कलर आहेत. हे उडी टाईप आहेत आणि हे पूर्ण बटनाचं आहे ना? नाही, हे पण लहान मुलांचं आहे. आणि इकडे काय आहे, ब्लँकेट आहेत. यामध्ये हाफ स्लीवलेस आहे का? हे कितीला आहे?
1650।
1650. छान. तुम्ही इथं रोज असतात ना? सकाळी 8 ते रात्री 10 वाजेपर्यंत ना? छान आहे. यामध्ये कलर आहे बघा, एवढे कलर आहेत, कलर भरपूर आहेत. हे बघा, इकडे मला वाटतं काही शॉल आहेत. कितीला आहे? अच्छा, हे 200 रुपयाला आहे. हे कितीला आहे दादा? अच्छा, 950 रुपये. हे कितीला आहे दादा? 80 रुपये. हे 80 रुपयाला आहे. आणि हे 150.
मैं देखूंगी तो ही बोलोगे क्या?
हे काय रुमाल आहेत ना? कितीला आहे ते? 60 रुपये. ये क्या है?
हाँ, बोलो जी, शॉल है.
शॉल है. कितने का है?
इसका 350.
350. आणि ये?
ये 850.
850.
हाँ जी.
तो पण जॅकेट.
डिस्काउंट करते हैं, डिस्काउंट.
अच्छा, डिस्काउंट करून देतात. ते बघा, या आलो आपण आता शेवटपर्यंत. चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.